ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
नांदेड जिल्ह्यातील एक धक्कादायक आणि वेदनादायक प्रकार समोर आलाय. वेळेवर रुग्णवाहिका न मिळाल्यामुळे एका गर्भवती महिलेला ऑटोतून रुग्णालयात जावं लागलं आणि वाटेतच तिनं रस्त्यावर आपल्या बाळाला जन्म दिला. ही घटना आहे मुखेड तालुक्यातील मेथी गावातील.
नांदेड जिल्ह्यातील मेथी गावात राहत असलेल्या अश्विन नालापले या गर्भवती महिलेला अचानक प्रसूती वेदना सुरू झाल्या. नातेवाईकांनी तातडीने 108 वर कॉल करून रुग्णवाहिका मागविली. मात्र तब्बल तास उलटूनही रुग्णवाहिका पोहोचली नाही. या परिस्थितीत अश्विन यांना ऑटोतून रुग्णालयात नेताना वाटेतच रस्त्यावर त्यांनी एका गोंडस बाळाला जन्म दिला. त्यांच्या पतीने आणि नातेवाईकांनी धैर्याने प्रसंगाला सामोरे जात आई आणि बाळाची काळजी घेतली. हे संपूर्ण दृश्य गावातील नागरिकांनी पाहिलं आणि प्रशासनाच्या आरोग्य व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभं केलं. अश्विन नालापले आणि नवजात बालक सध्या पूर्णपणे सुरक्षित असून दोघांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे. नातेवाईकांचा आरोप आहे की 108 रुग्णवाहिका वेळेवर पोहोचली असती तर ही धावपळ टळली असती. आता प्रश्न असा निर्माण होतोय की आरोग्य यंत्रणा इतकी कुचकामी का ठरत आहे?
कमल चिंतलवाडमी. आम्ही मेथीहून येत होतो. सकाळी 8 वाजता ॲम्ब्युलन्सला फोन केल्या तरी ॲम्ब्युलन्स लवकर आली नाही. बाई रस्त्यातच डिलिव्हरी झाली. नंतर ॲम्ब्युलन्स आली, मग तिथून आम्ही दवाखान्यात आलो. बाई आणि बाळ सुखरूप आहे आता.
रुग्णवाहिकेची वेळेवर अनुपलब्धता ही ग्रामीण आरोग्य व्यवस्थेतील मोठी समस्या बनली आहे. सुदैवाने आई आणि बाळ दोघंही सुखरूप आहेत, पण उद्या ही परिस्थिती गंभीर झाली असती तर जबाबदार